मार्च महिन्यातच नांदेड जिल्ह्यात पाणी टंचाईच्या झळा लागायला सुरुवात झाली आहे. भोकर तालुक्यातील अनेक गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पोमानाळा येथील ग्रामस्थांनी उपोषण केल्यानंतर टँकर सुरू करण्याचे आश्वासन जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आले होते. अजून तेथे टँकर सुरू झालेला नसताना इतर गावातील पाणी प्रश्न समोर आलाय. आठशे संख्या असलेल्या जाकापूर गावाला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गावातील विहिरींनी तळ गाठलाय. थेंबभर पाणी शेंदण्यासाठी विहिरीच्या पाझरातून पाणी येण्यासाठी तासनतास वाट पाहावी लागते. जाकापूर तांड्यावरील विहिरीनेही तळ गाठला असून विहिरीतील गढूळ पाणी घेण्यासाठी गर्दी होत आहे. गेल्या महिन्याभरापासून हीच परिस्थिती आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनीही महिनाभरापूर्वी गावात येऊन पाणी टंचाईची खरी परिस्थिती पाहिली होती. गावाने टँकरची रितसर मागणी केली, पण अजूनही एकही टँकर सुरू करण्यात आले नाही. शेतातील विहिरीत किंवा जेथे शेतात बोरला पाणी आहे तेथून ग्रामस्थांना पाणी आणावे लागत आहे. पिण्यासाठी थेंबभर पाणी नसल्याने तात्काळ टँकर सुरू करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
जरा इकडून बसा का, इकडून इकडून बस.
नाही नाही ठीक आहे, इथं बसू द्या, बसू द्या, बसू द्या.
जमल का?
नाही नाही, हा ठीक आहे, बसा तिथे.
तुमची इथं
ऍडजस्ट.
नाही परी तू तू बडतर बाई. आता बकेट तिला म्हणलं बकेट हाय उघडून देतो.
नाहीच, ठीक आहे, जाऊ दे.
येऊ दे, येऊ दे.
नाही पाणी
टाका टाका ना, टाका.
टाक म्हणते, गाळ ते फोटो वडते. हा टाक या बकेटात, नंतर फेका येते.
यार, समोर नका जाऊ.
चिखलच आहे सर.
पियाला नाही, सगळ्या गोष्टीचा आम्हाला इथं पाण्याचा लई त्रास आहे. आम्हाला इथं इळ रात्रभर जर राहिलं तर दोन भांडे पाणी गटत नाही. तुम्ही बघा ना हिरीकड, आम्हाला दुसरं कुठलाच पाणी नाही बघा. या हिरीवर तुम्हीच बघा आता या आडामध्ये पाणी आहे की नाही की. आता एक एक घंटा आम्ही जर राहिलं तर आम्हाला एक भांडं पाणी गटत नाही. कुठं स- पियाला पाणी भेटणार, कुठं काही की बाहेर आंघोळीला पाणी भेटणार.
किती दिवसापासून अशी परिस्थिती?
दोन महिने झाले सर आम्हाला पाणी भेटत नाही इथं. तर तेवढ्या त्रासानं आम्ही हिंग आता कोणाच्या हिरीला जावा, कोणाच्या कोणाच्या हिरीलाही नाही.
टँकर टँकर देतो म्हणले केव्हा टँकर?
हो, टँकर देतो म्हणले आम्हाला, वर्षानं देते, आमदार नाही आले आणि नाही आले. आता येतात येतात म्हणते, आता आमचं जीव चाललंय इथं पाण्यामुळं.
अजून
हा.
बोलायचं का?
काय ताई नाव तुमचं?
वैशाली नामदेव बेरदे.
बरं, कुठून पाणी भरता, काय परिस्थिती आहे गावात?
सर, हेच पाणी आहे, दुसरं काहीच पाणी नाही. याला दोन दोन घोट, दोन दोन घोट, दो दहा बार यावं लागते इळचं. रात्रीची झोप मोडून पण यावं लागते इथं पाण्याला. पाणी भेटलं तर भेटलं, नाही तर जायचं गुन्हानं बसायचं. अजून दोन घंट्याला यायचं, पाणी भरायचं. भेटलं तर भेटते सर, भेटलं नाही तर टँकरच पाहिजे सर.
काय आता मागणी, टँकर लवकर सुरू करा.
आमच्या गावात पाण्याची योजना कशीच नाही बघा, कशाचीच पाणी येईना गावात. गाववाल्याला बी नाही ना तंड्यावाल्याला बी पाणीच नाही या गावाला. पाण्याची योजना करा.
जिजाबाई पंढरी पवार.
बरं, काय परिस्थिती आहे तुमच्या गावामध्ये? तर ते सी ओ मॅडम येऊन गेल्या, मग अजून पाणी आलं नाही का?
आम हो, आणखी पाणी वाट लावतो म्हणून ती अ, किती वेळ दोन महिन्यापासून आले सर, ब इथं बघून गेले तर कोणतं पाणी देईना झालं, आणले नाही तर टँकर आणतो म्हणतात, काही आणतो म्हणतात. दोन महिन्यापासून पाण्याचा त्रास आहे आम्हाला, पाणी भेटत नाही. अ, रात्र सारी असं पाणी भरून अ, झोप राहीना डोळ्याला, कोणतं क- स- इळ ऊन जाते, इळ आणि इळ. अर्धे माणसं रात्री भरता, अर्धे माणसं काय की धि- दिवसा भरतात, कोणाला पाणी भेटणार झालंय. एक आम्हाला टँकरशी मार्गच नाही सर, कुठं इथं पाणी भेटल म्हणून आशा नाही या गावामध्ये.
बरं, काय आता मागणी काय? लवकर टँकर
कोणाच्या काय बोरला पाणी नाही, कोणा हिरीला पाणी नाही, गावात बी नाही, तंड्यात बी नाही समजा, असं आहे आम्हाला.
टँकर सोड प्रॉब्लेम.
हां, टँकरशिवाय मार्गच नाही.
हो, टँकर पाहिजे आम्हाला.
टँकर आम्हाला वर्षानं टँकर राहते. हां, टँकर.
एक एक.